Recipe with Payal या कुकिंग चॅनलवर सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे शिरा करणार आहोत, तो सुद्धा आंब्याचा रस घालून हा शिरा बनवणार आहोत आणि खूप छान असा आंब्याचा सीझन चालू आहे, तर एकदा असं आंब्याचा रस घालून शिरा हा बनवलाच पाहिजे. इथे तुम्ही बघू शकतात की आंब्याचा शिरा हा किती छान असा मऊ रसरशीत झालेला आहे आणि तेवढंच ते खायलाही खूप सुंदर लागते. आंब्याचा गोड शिरा करण्याच्या आधी रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आंब्याचा शिरा करण्यासाठी लागणारे साहित्य: रवा, आंबा, काजू बदाम बारीक कापून घेतलेले आहे, साखर आणि तूप घेतलेलं आहे. आणि हा आंब्याचा शिरा करण्यासाठी मोजकेच साहित्यात हे बनवून तयार होतात, फक्त आंबा असला पाहिजे. सर्वात आधी इथे प्लेट घ्यायची आहे आणि आंबा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याला कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यातलं सर्व गर हा काढून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीने मी इथे आंबा हा कट करून घेणार आहे आणि त्यानंतर सुरीच्या साहाय्याने त्यातला सर्व गर हा काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आंब्याचा सीझन चालू आहे तर आंब्याचा आनंद हा वेगवेगळ्या रेसिपीने नक्कीच घेतला पाहिजे. आणि तुम्हाला आंब्यापासून कोणती रेसिपी जास्त खायला आवडते हे सुद्धा नक्की कमेंट्समध्ये सांगा. अशा पद्धतीने इथे आंब्यातला सर्व गर हा काढून घेतलेला आहे आणि इथे मी मिक्सरला नाही लावलेला आहे, तर अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्यानेच मी आंब्याचा रस हा करून घेतलेला आहे. तुम्हाला जर मिक्सरला लावायचं असेल तर मिक्सरलाही तुम्ही लावू शकता. आणि अशा पद्धतीने इथे आंब्याचा रस हा बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर गॅसवरती आपण कढई ठेवणार आहोत. कढई व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तूप घालायचं आहे. तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये रवा घालायचा आहे. रवा आधी तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर रवा तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रव्याला सोनेरी रंग येईपर्यंत ते भाजत राहायचं आहे आणि त्याचसोबत त्यामध्ये बारीक करून घेतलेले काजू बदाम त्यामध्ये टाकायचे आहे. शिरामध्ये काजू बदाम हे नक्कीच टाकायचे, त्यामुळे सुद्धा शिरा खूप छान लागतो. कधी पण शिरा करताना रवा हा व्यवस्थित भाजून घेतला पाहिजे, त्यामुळे आपला शिरा मऊ लुसलुशीत होतो. अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकतात की आपला जो रवा आहे तो खूप छान असं भाजून झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये दूध घालायचं आहे. त्यासोबत तुम्ही थोडंसं त्यामध्ये पाणीही घालू शकतात. इथे मी पूर्ण दुधाचाच वापर करून हा शिरा करणार आहे आणि दूधसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळं तुम्हाला मंद आचेवरच करायचं आहे आणि चमच्याच्या सहाय्याने ते असं मिक्स करतच राहायचं आहे. जर मिक्स करत नाही राहिले तर ते कढईला लागू शकते. अशा पद्धतीने इथे व्यवस्थित दूध आणि रवा व्यवस्थित त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे आणि हळूहळू हे मिश्रण घट्ट व्हायला लागते. इथे तुम्ही बघू शकतात की इथे आपलं मिश्रण हे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने इथे मिश्रण घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये आंब्याचा रस घालायचा आहे. इथे आपण आंब्याचा रस घालून घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की आंब्याच्या रसमध्ये आंब्याचे छोटे छोटे तुकडे दिसतात, कारण मला त्या शिऱ्यामध्ये आंब्याचे छोटे तुकडे खायला आवडते. त्यामुळे मी आंब्याचा रस हा मिक्सरला न करता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने असा आंब्याचा रस हा करून घेतलेला आहे. आंब्याचा रस हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि कधी पण आंब्याचा शिरा करताना आंबा हा छान पिकलेला घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्या आंब्याच्या शिऱ्याला खूप छान रंग येतो. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आंब्याच्या शिऱ्याला किती छान असं नैसर्गिक रंग हा आलेला आहे. अशा पद्धतीने इथे आंब्याचा रस हा व्यवस्थित शिरामध्ये मिक्स झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये साखर घालायची आहे. इथे आंब्याचा रस घातलेला आहे, त्यामध्ये सुद्धा गोडवा असतो, त्याचप्रमाणे इथे साखरेचा वापर करायचा आहे. साखरसुद्धा छान मिक्स करून घ्यायची आहे. साखर टाकल्यानंतर त्याला असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत राहायचं, त्यामुळे आपली साखरसुद्धा लवकर मिक्स होते आणि इथे आपला आंब्याचा शिरा हा खूप छान असं बनवून तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकतात की मऊ, लुसलुशीत आणि रसरशीत असा बनवून झालेला आहे. आणि ह्या आंब्याच्या शिरामध्ये मी इथे वेलची पूड घातलेली नाही आहे, कारण मला आंब्याचा रसचा पूर्ण आस्वाद घ्यायचा आहे. कारण त्यामध्ये वेलची पूड घातली तर तिथे आंब्याचा जो स्वाद आहे तो कमी होतो. त्यानंतर इथे आंब्याचा शिरा हा पाच मिनटं झाकून ठेवायचा आहे. इथे आपण गॅस बंद करून ठेवलेला आहे आणि पाच मिनिटानंतर इथे आपण हा शिरा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. इथे बघू शकतात की हा शिरा दिसायलाच किती सुंदर आहे आणि ह्याचा जो सुगंध आहे तो पूर्ण घरामध्ये पसरलेला आहे. त्यानंतर हा शिरा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकतात की खूप सहजरित्या हा शिरा प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. प्लेटमध्ये शिरा काढून घेतल्यानंतर त्यावर आंब्याची फोडी किंवा आंब्याचा रस हा वरून घालायचा आहे. दिसायला खूप सुंदर लागते आणि त्याचप्रमाणे ते खायलाही खूप भारी लागते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्कीच आंब्याचा शिरा बनवा आणि खा. इथे तर मी मस्त आंब्याचा शिरा खाऊन घेणार आहे. तुम्हीसुद्धा असं बनवा आणि तुम्हाला आंब्याचा शिरा ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.